पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चारशे पारच्या स्वप्नपूर्तीसाठी व भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावतीच्या हनुमानगडी येथे येथे एक जोडप्यांच्या हस्ते होम हवन व महायज्ञ करण्यात आले यावेळी नवनीत राणा व रवी राणा हे दाम्पत्य स्वतः उपस्थित होते यावेळी सगळे विरोधक या होम हवन मध्ये स्वाहा झाले पाहिजे अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी दिली आज या ठिकाणी हनुमानगडी जे हनुमान चालिसा ट्रस्ट जे स्थापना झाली त्याचा पूर्ण जे हनुमान चालीसा ट्रस्ट जे आहे ते उद्धव ठाकरेंनी जेव्हा खासदार नवनीत राणा मला जेलमध्ये टाकलं त्यानंतर ही ट्रस्टची स्थापना झाली एकशे अकरा या ठिकाणी बैजरंग बोलीची मूर्तीची स्थापना होत आहे काम सुरू आहे त्याच पवित्र धर्तीवर हनुमानगडी या ठिकाणी नवनीत राणांच्या वाढदिवसानिमित्त आणि भाजपचा स्थापना दिवस हा सुद्धा या ठिकाणी साजरा होत आहे एक हजारपेक्षा जास्त जोडप्यांनी या ठिकाणी हवनमध्ये भाग घेतला आहुती समर्पित केली या विश्वाच्या शांतीसाठी शक्तीसाठी सगळ्यांच्या रुळामधले स्वप्नपूर्ण करण्यासाठी आणि नवनीत राणा प्रचंड बहुमता निवडून आल्या पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रार्थना केल्या हनुमानगडी या तीर्थक्षेत्रावर आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासुद्धा आ... खऱ्या अर्थान त्यांच्या जीवन जीवनामध्ये चांगली त्यांना शक्ती मिळो त्यांना आणखी पुढे जाण्यासाठी देव ईश्वर त्यांना ताकद देव यासाठी सुद्धा या हनुमानगडी या ठिकाणी सगळ्यांनी प्रार्थना केली हनुमान चालिसाचं पठण झालं तर आज नवनीत राणाच्या वाढदिवसानिमित्त हनुमान चालीसाचं पठण एक हजारपेक्षा जास्त जोडप्यांचं ह माध्यम हवन झालं या ठिकाणी आणि सगळ्यांनी आहुती दिली की जे विरोधक आहे ते याच्यामध्ये स्वा झाले पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे आणि पहिल्यांदा अमरावतीच्या इतिहासामध्ये जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कमळ हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे खिलणार आहे आणि यासाठी मला असं वाटतं की भाजपचा स्थापना दिवस आणि नवनीत राणांचा वाढदिवस एकाच दिवशी योगायोगानं आलेला आहे मागच्या वेळेस हनुमान चालीसाच्या माध्यमात अंध टाकल्यानंतर हनुमान जयंती ही नवनीत राणांच्या सहा एप्रिल वाढदिवसानिमित्तच झाली होती तर मला असं वाटते हनुमान जीची कृपा आणि कुठे ना कुठे भाजपचं तालमेल हे नवनीत रणांच्या जीवनामध्ये जुळलेलं आहे आणि त्याची शक्ती म्हणून त्या या मैदानामध्ये उतरले आहे आणि कमल अमरावतीमध्ये लाखोच्या मतांनी खिलणार आहे एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून

अंजनेय विम्मे वायुपुय मे तनो हनुमंत प्रचोदयांजनेय विद्हे वायुपुदे मयी तत् हनुमत्वाय विहे वायुपुय मे तनो हनुमंत प्रचोदयाजनेय विम्मे वायुपुत ये वय तत्व हनुमंत प्रचोदयात प्रचोदयाय विमहे वायुपुय दे वय तनो हनुमंत प्रचोदयात स्वहजनेय हनुमंत प्रचोदयात स्व तनो हनुमंत प्रचोदयाहोव्जनेय विम्मे वायुपुराय हुन तनो हनुमंत प्रचोदया तस्वाजनेयमजनेहे वायुपुमे तन्नो हनुमंत प्रचोदयात स्वाहा हुमंजने स्वाह हुम्जनेहे वायुपुत ये मयी तन्नो हनुमंत प्रचोदयात स्वाहा हुमंजनेय विमे वायुपु इ मयी तनो हनुमंत प्रचोदयाहुम्जने हनुमंत प्रचोदयात स्वाजनेय विम्मे वायुपु इ मयी तन्नो हनुमंत प्रचोदया स्वाहा मनेय विम्मे वायुपु इ मयी तनो हनुमंत प्रचोदया स्वाहोमे वायुपुय मयी तन्नो हनुमंत प्रचोदयात स्वाहुंद प्रचोदयाजनेय विमे वायुपुमे तनो हनुमंत प्रचोदयात स्वाहा आंजनेय विमे वायुपुय महिनो हनुमंत प्रचोदयामजने विद्महेयुपुतय मय तन्नो हनुमंत प्रचोदयात स्वाहा आंजने प्रचोदयांजने विद्मे वायुपुय मयी तनो हनुमंत प्रचोदयात स्वाह हनुमंत വായുപുത്രയുമായി തന്റെ ഹനുബന്ധ പ്രചോദയാത്ര